दैनंदिन क्रमच चुकलाय, तसं झोपेचं पण सर्कल चुकलंय.
नक्कीच.
लोक रात्री एक, दोन, तीन स्क्रीन टाइम वाढलाय आणि सकाळी दहा वाजता उठतात, त्याचा काय परिणाम?
दिवासॉप म्हणून आयुर्वेदात एक कन्सेप्ट आहे. दिवासॉप म्हणजे दिवसा झोपणं. आता खूप जणांना आमच्याकडे पेशंट येतात, आम्ही विचारतो त्यांना दिवसा झोपता का, ते म्हणतात नाही. आम्ही म्हणतो बरं ठीक आहे, रात्री किती वाजता झोपता? कारण लोकांना दिवसा झोपणं म्हणजे दुपारी जेवल्यानंतर झोपणं एवढंच माहिती.
बरोबर.
मग त्यांना पुढचा प्रश्न विचारायचा की रात्री किती वाजता झोपता, मग ते सांगतात बारा एक वाजता झोपतो, कोणी सांगतो दोन वाजता झोपतो. मग त्यांना पुढचा प्रश्न विचारा सकाळी किती वाजता उठता, तर कोणी म्हणतं आठ वाजता, कोणी दहा वाजता, कोणी बारा वाजता. तर सूर्योदय सकाळी सहा वाजता झालेला, तो आठ वाजता उठला तर दोन तासाचा दिवासॉप आहे, तो दहा वाजता उठला तर चार तासांचा दिवासॉप आहे.
बरोबर.
आणि दिवासॉप हे केस गळण्याचा हेतू सांगितलेला आहे. आणि म्हणून दिवसा झोपणं हे आयुर्वेदाच्या दृष्टीने, आयुर्वेदाच्याच काय, तुम्ही साधारण कॉमन लॉजिक जरी लावून बघितलं तरी तुम्ही लक्षात येईल, या निसर्गाच्या चक्रानुसार आपण चालायचं ठरवलं तर निसर्गाचं चक्र काय सांगतं, सिर्केडियन सायकल एक सांगितलेलं, ज्याला नोबेल पारितोषिक मिळालं.
हम्म.
बायोलॉजिकल रिदम आहे आपल्या शरीराचा एक.
बरोबर.
आपण आपलं घड्याळ निसर्गाच्या घड्याळाबरोबर जेवढा संतुलित करणार तेवढं आपलं आरोग्य उत्तम राहणार. आणि निसर्गाचं आपलं घड्याळ पुढे मागे झालं की आपल्याला आजार होणार. जो माणूस निसर्गाच्या घड्याळाबरोबर स्वतःच घड्याळ लावतो तो माणूस या सृष्टीमध्ये निरोगी राहतो.